Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त आहात तर मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते व्लॉगला. आज शनिवार आहे आणि शनिवारची आता साडे अकरा होत आलेले आहेत. सो आज क्लासला मी पूर्ण दिवस सुट्टी दिलेली आहे आणि मी माझ्या मैत्रिणी म्हणजे बिल्डिंगमधले आम्ही सगळे मिळून जाणार आहोत पिकनिकला. सो आमची पिकनिक कुठे जात आहे, काय आहे ते तुम्हाला कळेलच. सो वन डे स्टे असणार आहे आणि त्यानंतर मग उद्या रिटर्न. सो अशी काही आमची आजची प्लॅनिंग आहे. सो हे पहा, मी अशी तयार झाली आहे छान एकदम. असा वन पीस नम्रताचा आहे तोच मी घातला आहे, तर छान वाटतंय घातल्यानंतर. आता निघायच्या आधी ना भर भरपूर कामं होती, म्हणजे जस्ट आत्ता माझा चहा चपाती खाऊन झालेला आहे आणि त्यानंतर झाडू मारून घेतला शेवटचा फायनल आणि पुन्हा मी आता निघायला तयार. तर म्हटलं चला मग त्याच्या आधी सुरुवात करूया ब्लॉगला. तर सगळं व्यवस्थित आवरून घेतलेलं आहे आणि नम्रता दर्शन पण दोघं नाही आहेत, ते पण बाहेर गेलेले आहेत. ते कुठे गेलेले आहेत, काय गेले ते तुम्हाला नंतर कळेल. ओके, सो आता इथे ना जाण्याच्या आधी सगळं काम आवरून घेतलं, म्हणजे चपात्या वगैरे करायच्या होत्या, भाजी चपाती, त्यानंतर चहा नाश्ता वगैरे झाला, झाडलोट झाली, दिवाबत्ती वगैरे करून घेतला. कारण बायकांना जर कुठे जायचं असेल तर त्याच्या आधी लॉट्स ऑफ वर्क, म्हणजे काही संपतच नाही. हे पहा, इथे पूजा पण झालेली आहे, झाली छान एकदम मस्त पूजा. आणि सगळ्यात जास्त वेळ ना माझ्या कशात गेला माहिती आहे, कोणत्या वस्तू घेऊ आणि काय नेऊ याच्यामध्ये. आणि माझ्याकडे स्वतःकडे असे काही कपडे नाही आहेत रेग्युलर. आता क्लासमुळे कसं समर ड्रेसच घालते, त्याच्यामुळे कुठे आउटिंगला जाण्यासाठीचे स्पेशल कपडे असे ना नाही आहेत. त्यामुळे एवढा प्रॉब्लेम झालेला. सकाळपासून नम्रताचं कपाट ओपन केलं, त्याच्यातून हे काढ ते काढ, जे मला ज व्यवस्थित वाटते ते मी घालून बघते, मग कसं वाटतंय ते चेक करते. बापरे, म्हणजे भरपूर भरपूर वेळ गेला माझा त्याच्यामध्ये. सो चला आता फायनली रेडी आहे, माझी बॅग रेडी झालेली आहे हे पहा. आणि दर्शन नाही आहे म्हणून बिछाने खालीच ठेवलेत, तर आता तो तो असेल तर तो वर ठेवतो ना, तर असं आहे काही. तर चला आता आज सुट्टीचा दिवस मस्त एन्जॉय करायचा आहे आणि हो तुमच्याबरोबर मी सगळं शेअर करेन, शेवटपर्यंत पहा. आणि व्लॉग आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, शेअरसुद्धा करा फ्रेंड्सबरोबर. तर चला आता साडे अकरा वाजता सगळ्यांनी खाली यायचं आहे असं ठरलेलं आहे, तर अजून साडे अकरा होत आलेले आहेत, तर मी थोड्या वेळात खाली निघेन आणि मग तिथे आपण सगळे एकत्र एन्जॉय करूया. चला, उतरले का पालंडवेणी? चल चल चला आता सगळे एक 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 करत उतरायचं खाली. सगळे गेटवर जमलेले आहेत ऑलमोस्ट. मी पण जाते, स्टँड घेतलेला आहे, जर रील्स वगैरे काय बनवायचं असेल तर मग स्टँड जरा उपयोगाला पडेल. सो हे पहा, इथे सगळे आज जमा झालेले आहेत आणि आता निघायच्या आधीचे थोडे फोटो, त्यानंतर पूजा करण्यासाठी हार वगैरे सगळे घेऊन आलेलो आहोत आणि सगळे लेडीज.
या कांचनगंगा मधल्या सगळ्या महिला जात आहेत.
काकांची आठवण येते.
हो मग
आमच्या सोसायटीतल्या बायका, सगळ्या महिला ह्या पिकनिकला जात आहेत.
महिला
तर महाराजा त्यांना सगळ्यांना सुखरूप घेऊन जा आणि सुखरूप घेऊन ये.
सगळं सुखरूप होऊ दे सगळं. हो हो महाराजा. हा ये ना आता गाडी गाडी समोर ये, गाडी समोर ये, गाडी समोर. चला सगळे बसमध्ये आलेलो आहोत आता आणि इथून एक पाच मिनिटात आमची बस निघेल आणि मग डायरेक्ट आपण कर्जत. येस. मोरया मंगल मूर्ती मोरया. चला फायनली बाप्पांचं नाव घेऊन सुरुवात झालेली आहे आमची जर्नी. बापरे धमाल येणार आहे आता.
पैसा दे, पैसा दे पहिले, पैसा दे, पैसा.
ते
मॅनेजर,
हार के बाद
हे पनवेल पासून आम्ही पुढे बसने बघू. म्हणजे हा रोड गेलाय खोपोलीला. ओके, म्हणजे असं गेलं, इकडे कर्जत, इकडे खोपोली, असं गेलंय का?
हे काय इंजोली पोस्ट शिवारे कर्जत.
नो नो नो, पहिलं खोपोली, त्याच्या पुढे कर्जत. तो सरळ रोड पुढे खोपोलीला गेलाय, मग पुढे खोपोली. आता आलं तर कर्जत आलं.
इथे काय आहे का?
विचारा आला.
तिला.
मी व्हिडिओ शोधत होते.
नाही, हिंजवली आहे ना?
हिंजवली पोस्ट
तुला आता तिथे सोडून आला.
हा, आता आपण कसं आपण गेलोय जत्रेच्या कधी शंकर भगवानांच्या मागे.
घ्यायला. हिंजवली हिंजवली
आला की नाही फोन?
हा
पप्पांची चिमणी पप्पाला पाहिजे असेल ते येतील घ्यायला, तिथं सोडून
ही लिंक पाठवली, लोकेशन नाही नाही
हा, सव्वा चार झालेले आहेत. एक वाजताच्या आधी आम्ही निघालोय. आता इथे ट्रॅफिकमध्ये अडकलेलो आहोत. भरपूर ट्रॅफिक. आता तर एवढा इथे ट्रॅफिक झालेला होता, आमची मंदा तर असे ओरडत होती, सगळे शिकलेल्यांना काय कळत नाही म्हणून. जाम भडकलेली भडकलेली अशी. पण मी काय शूट केलं नाही, कारण का ते विचित्र वाटलं जरा सगळं. बाहेर एवढी गर्दी होती. सो आता अजून आमची बघा इथे गाडी उभीच आहे. आम्ही विचार केलेला आम्ही साडेतीन पर्यंत पोहोचू, पण साडेचार आता होऊन जातील. अजून इथून एक तास दाखवतोय, तो खूप उशीर होणार आहे. आणि ना त्यात गरम होते, पाऊस म्हणजे कुठेच पाऊस नाहीये, त्यामुळे अजूनच जास्त गरम. गाडी आणि बस पूर्ण अशी तापलेली असते, अजून हालत झाली. तरी आम्ही सगळ्यांनी आता याच्यातच टिफिन पण खाल्ला, सगळ्यांनी आणलेला म्हणून बरं झालं. थोडं थोडं खाऊन घेतलं सगळ्यांनी आणि सगळे आता एनर्जी पुन्हा घेऊन बसलेले आहेत. आणि पुढे बघा सगळ्यांना, सगळ्या गाड्या ज्या आहेत ना पुढच्या, त्यांनाच बघतात की कधी गाडी हलेल आणि कधी आमची गाडी पुढे जाणार. हे पहा, आता तरी लाईन मध्ये सगळ्या गाड्या आहेत. मगाशी ना साईडने सुद्धा जात होते, म्हणून एक साईड ही जी ओपन दिसते ना तुम्हाला आता मोकळी, पूर्ण गाड्यांनी भरलेली होती. थोडंसं नाही, भरपूर ट्रॅफिक आहे. एक तासापासून आमचं ट्रॅफिकच आहे.
गाडीवाला घुसवला.
जिथून गाड्या जागा दिसतात तिथून घुसवतायत ते. असं चाललंय. इथे पण आता साईडला आले परत.
असंच करतायत. परत इकडे आले बघ ना.
मग आता कसं काय पुढे जाणार आमची गाडी?
तिकडनं येणार.
सो चला, बरोबर पावणे सहा होऊन गेलेत आणि आम्ही आत्ता जस्ट येऊन पोचलो. म्हणजे टार्गेट होता साडेतीनचा, साडेपाचच्या वर, म्हणजे दोन अडीच तास एक्स्ट्रा लागले.
आमचे सगळ्यांचे अवतार
सो अवतार सगळे म्हणजे थकून गेले. गरम एवढं होत होतं ना, त्यामुळे मेन आम्ही सगळे थकलो जाम. काही जणांचे पाय सुचतायत,
अरे हे किती बघ ट्रेननी किती मस्त आलेत.
पाय पण सुच सुजलेले आहेत. हा. सो असं येण्यापेक्षा ना ट्रेनने आलेलं कधी कधी असं वाटतं बरं आहे. पण मुलांना बाळांना घेऊन यायचं आहे सगळ्यांना म्हणून, आणि बॅग्स वगैरे लगेज जे आहे ते कॅरी करायचं, त्यामुळे सो असं काही आहे इथे. पण आता सगळ्यात आधी रूममध्ये जाऊ, थोडं फ्रेश होऊ, चहा वगैरे कॉफी काय असेल ते घेऊ आणि मग पुढे.
हां हां छान वाटलं. मस्त झोपाळे आहेत. सगळं सामान वगैरे आम्ही ठेवून घेतलं. त्यानंतर मस्त गरमागरम चहा आलेला आणि त्याबरोबर समोसा आणि कांदा भजी. तर सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं, म्हणजे कांदा भजी समोसे वगैरे सगळे खाऊन घेतले. आणि त्यानंतर थोडा आम्ही पाळणासुद्धा पेंगायला बसलेलो आहोत, कारण भारी वाटतं बाहेर थोडासा पाऊस आणि त्यात पाळणा. चला सगळ्यांचा चहा नाश्ता झाला. मस्त भजी समोसे आणि चटणी, चहा, काळा चहा होता, दुधाचा होता, सगळं झालं, छानपैकी घेतला. आणि आता ना रूमवरती इथे आली मी, तर थोडं म्हटलं रेस्ट करूया. चार पाच रूम आहेत, मस्त छान आहेत सगळ्या, गाद्या वगैरे सगळं आहे इथे. सो हे पहा, गाद्या पण एक्स्ट्रा पण आहेत, म्हणजे ओव्हरऑल सगळं व्यवस्थित आहे रूममध्ये, ए सी पण आहे. सो छान वाटलं आल्यानंतर. आता रात्री तर कसं खूप वेळ असं गप्पा गोष्टींमध्ये जाईल, त्याच्यानंतर मग सगळे आपापल्या रूममध्ये येतील झोपायला. चला आता थोड्या वेळानंतर जाणार, जरा रील्स वगैरे बनवायचा विचार केलेला आहे तर ते करूया. आणि मग नंतर जेवण खाणं वगैरे होईल, कारण आत्ताच जस्ट नाश्ता झाला आहे आणि खरं तर साडेतीन वाजता पोचायचा विचार होता. सो आता इथे येताना ना एक एवढं ट्रॅफिक होतं की पूर्ण सगळ्यांची एनर्जी ना अशी डाऊन झाली होती, पण इथे आल्यानंतर आता सगळी पुन्हा ती हाय झालेली आहे. आणि इथे वरती ना मस्त असे लाईट्स आहेत, त्या लाईटचा शेड असा चेहऱ्यावरती येतोय, तर कलर बघा कसा वाटतोय. <laughs> मायरा. आणि हे छोटंसं कुत्र्याचं पिल्लू जे आहे ना, हे सारखं इथे येत होतं आणि काय ना काय त्याला खायला दिलं की आवडीने खात होतं. तर खूप छान वाटलं. त्यानंतर ना आता इथे थोडासा नाश्ता करण्यासाठी म्हटलं, जाताना मी नेलेला चिवडा होता तो खाऊया, पण तितक्यातच जेवण आलेलं आहे. तर आम्ही काही आता चिवडा खाल्ला नाही आणि सगळे जेवायलाच बसलो. आणि जेवणामध्ये मस्त भाकरी, चपाती, सलाड वगैरे सगळं काही होतं. अगदी मस्त जेवण झालं. सो चला, मस्त सगळ्यांचा डान्स वगैरे झाला, खूप धमाल केली, खूप धमाल केली सगळ्यांनी, खूप एन्जॉय केला. इवन मी सुद्धा सगळ्यांबरोबर खूप मजा केली. पिकनिक म्हटल्यानंतर ना सगळ्या गोष्टी विसरून एकदम फन असं करायचं. सो अजून आम्ही पाण्यात वगैरे गेलो नाही आहे. तिथे समोर ना पूल पण आहे, मग अशी जसं मी दाखवलेला. तर आम्ही आता उद्या सकाळी जाऊ पूलमध्ये.
पण आज मस्त एकदम सगळ्यांनी एन्जॉय केला. पण पाऊस असा वाटलेला येईल जोरदार, पण पाऊस काही आलाच नाही, फक्त ओलं करून गेला बाहेर. आणि ना गरम पण ज- भरपूर आहे इथे. म्हणजे असं आपल्याला वाटतंय की एवढी झाडं वगैरे आहेत तर वातावरण थंड असेल, तसं काही नाही आहे. पंखे चालूच आहेत तरीसुद्धा भरपूर गरम होत आहे. सो आता ना इथे जेवण चालू आहे, नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही पण. तर आता आम्ही व्हेज खातोय, शनिवार आहे आज, तर मी नॉनव्हेज खात नाही ना शनिवारचा, मग म्हटलं कशाला उगाच खायचं, म्हणून मी पण व्हेज खाते. आणि बाकीचे माझे फ्रेंड्स बसलेले आहेत, सगळे व्हेज खात आहेत. आणि आतमध्ये बसलेत ना ते सगळे नॉनव्हेजवाले आहेत. सो चला आता आमची पण थाली येईल इथे.
आमचं जेवण नाही आलंय अजून.
आमचं आलं नाहीये पहा, व्हेजवाले व्हेजवाले वाट बघतायत आणि नॉनव्हेजवाले समोर बसून जेवतायत.
नॉनव्हेज वाल्यांचं संपत आलं तरी व्हेज वाल्यांचा पत्ता नाही.
संपत आलंय, संपत आलंय त्यांचं. जाऊ दे, आपण त्यांना दाखवून खाऊया नंतर
त्यांना काय व्हेज दाखवणार? पनीर.
पनीर. आणि आपल्याला गोड देईल ना काहीतरी, गुलाबजामुन
गुलाबजाम.
त्यांना पण दिला ना ग गुलाबजामुन, असं काय करते?
नाही,
दिलं दिलं त्यांना पण गुलाबजाम दिले, जाऊ दे.
त्यांना पण दिलाय ना.
साईडला दिलं त्यांना.
डिस्क्रिमिनेशन करत नाहीयेत ते, सगळ्यांना देत आहेत. आणि हे पहा इथे हा भाऊ सगळं घेऊन येतोय बिचारा. पहिल्यांदा असं होतंय की लेडीज बसत आणि जेंट्स सर्व करतात.
Yes yes.
Wow, अशाच घरच्यांना सुद्धा, आपल्या
नाही पटत.
नाही नाही, वाटलं इथे जेवण चांगलं आहे.
घरच्यांना सुद्धा अशी सद्बुद्धी यावी आणि कधी कधी आम्हाला सर्व करावं बसून.
अलिबागला जेवण होतं चांगलं.
खरंच तुझी रील बघितल्यानंतर येईल त्यांना सद्बुद्धी.
हो हो, माझे ब्लॉग जे पाहतायत ना जेंट्स, म्हणजे माझे भाऊ जे आहेत सगळे, त्यांना मी सांगते.
ए रोज आम्ही घरी करतो, एक दिवस आम्हाला आराम, जेवण करायचं, वाढायचं आणि जे
आराम आराम, बरोबर हो. मग
गुडघे दुखायला लागले ग.
भांडी घासायची, सगळंच आराम आहे.
तेच तर मग.
गुडघे दुखायला लागले ते बसून.
आणि आम्ही माहिती आहे रील सुद्धा बनवली ज्याच्यामध्ये आम्ही गाण्यामध्ये सगळी भांडी घासत होतो, करत होतो. म्हणजे बायकांना शेवटी ते आयुष्यभर करायचंच आहे.
हा, स्कूल बस.
इथे निघेपर्यंत घरातलं सगळं काम करा, नवऱ्यासाठी जेवण बनवा, घर स्वच्छ करा आणि त्याच्यानंतर सगळं व्यवस्थित नीटनेटकं करून निघा.
बघ हे बघ काय काय बघ.
हा असं आहे. आणि हे पहा व्हेज थाली आलेली आहे.
ए ही चपाती आहे त्याच्यात.
मी तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते.
चपाती आहे, भाकरी घेऊया. मला चपाती.
मस्त छान एकदम दिलंय.
बाटल्या खालीच ठेवल्या, पडती बिडतील तर.
मस्त एकदम व्हेज थाली.
हा, बाटल्या
हम्म, कोशिंबीर आहे, पालक काय पालक पनीर, मटर पनीर, सॉरी पालक पनीर बोलली मी. आणि इथे गोड पापड आणि चपाती.
आणि डाळ भात आणि हे खायचं गाजर.
ओ भाऊ भाकरी पण आहे ना?
हो, चपाती पण आहे, भाकरी पण.
हा, हिला भाकरी नको, हिला फक्त चपाती द्यायची आहे.
मी खात नाही ना, सासरे वारल्यापासून आठ महिने झाले भाकरी नाही खाल्ली.
हम्म,
एक सोडायला लागतंय.
सोडलंय. बघ मला भाकरी भेटेल.
सुक सुक आहे, सुक आहे.
असे दणकून दणकून खावा एकदम मस्त.
नाही, वास चांगला येतो, वेगळाच येतो.
भाकरी आणतोय.
चला फ्रेंड्स, ब्लॉगचा शेवट इथेच करते, पण तुम्ही उद्याचा ब्लॉग नक्की पहा, म्हणजे पिकनिकचा सेकंड डे. चला बाय बाय, गुड नाईट.